गुडमॉर्निग ग्रुपने स्कूल बॅग भेट देऊन केले पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत. गेली पाच वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवत असलेल्या नृसिंहवाडी येथील गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर शाळेत पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलामुलींना स्कूल बॅग भेट देण्याचा उपक्रम घेण्यात आला. यावेळी ग्रुपचे अध्यक्ष अनंतराव कोकणे, सरपंच सौ अरुंधती अभिजित जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या पहिल्याच दिवशी गरीब व गरजू मुलांना स्कूल बॅग मिळाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसत होता. यावेळी गुड मॉर्निंग ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना श्री कोकणे म्हणाले, आमचा ग्रुप सामाजिक कार्यासाठी एक रुपया या उपक्रमाअंतर्गत दररोज एक रुपया एकत्रित करतो व या माध्यमातून समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतो. या माध्यमातून वृक्षारोपण, हृदय शस्त्रक्रियेसाठी एका गरीब तरुणांना मदत, ग्रामपंचायत सफाई कर्मचाऱ्यांना कपडे कपडे वाटप, रक्तदान असे विविध उपक्रम राबवले आहेत. याप्रमाणे येथील पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांना स्कूल बॅग देण्याचा उपक्रम राबवला आहे. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका के एच गोळवे, ग्रामपंचायत सदस्या सौ ललिता बरगाले, सौ क्रांती सुतार, सौ प्रभावती कुमटेकर, ग्रुपचे बाळासो कुन्नुरे, दिगंबर शेलार, दीपक कबाडे, रवी केसरकर, यशवंत कुलकर्णी, सागर बावलेकर, दीपक कांबळे, अवधूत शिंदे, कुलदीप ढवळे, शरद सुतार, चंद्रकांत गवळी, रमेश सुतार, दादा गवळी, संतोष धनवडे आदी पदाधिकारी तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका व मान्यवर उपस्थित होते. आभार शिवाजी शिंदे यांनी मानले. MAHANKARYA NEWS साठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.